राज्यातील शेतकऱ्यांना लवकरच सरसकट कर्जमाफी मिळण्याची शक्यता आहे. त्यासाठी थकबाकीदार शेतकरी आणि थकबाकीची माहिती जिल्ह्या जिल्ह्यातून मागवण्यात आल्याचं समजतंय.
बघा शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी असणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी कर्ज काढलं त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता कृषी मंत्र्यांची बदली झाली. जे माणिकराव कृषी मंत्री होते, माणिकराव कोकाटे यांची आधी बदली झालेली आहे. आता जसं की शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार, कोणत्या तारखेला होणार, कोणत्या जिल्ह्यांची कर्जमाफी होणार, किती जिल्ह्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या दिवशी कर्जमाफी होणार, संपूर्ण माहिती हे तुम्हाला सांगतो. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, दत्तात्रय भरणे यांनी कृषी मंत्री पदाची जबाबदारी स्वीकारताच पहिली प्रक्रिया इथं दिली आणि जसं की बारामतीचं नाव घेत पहिल्याच इथं निर्णय त्यांनी जाहीर केला. आज सकाळची आनंदाची बातमी मिळाली अशा शब्दांत त्यांनी भावना व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी जसं की इतर वरिष्ठ नेत्यांच्या मनापासून आभार मानले. या सर्वांनी माझ्यावर मोठा विश्वास टाकला आहे. एका शेतकऱ्याच्या घरातल्या मुलाला कृषी खातं मिळणं यापेक्षा मोठं सन्मान काय असू शकते, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याच्याच बरोबर माजी मंत्री धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्यावरही त्यांनी जसं की मोकळेपणाने मत व्यक्त केलं. कोकाटे साहेब हे आमचे ज्येष्ठ आहेत, त्यांना जसं की मंत्रिपद मिळालं हे योग्यच आहे असं त्यांनी जसं की सांगितलं. जर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपद इथं मागितलं त्यांची मला कल्पना नाही असं सांगत त्या मुद्द्यावर जास्त बोलत इथं टाकलंय. पदभार इथं मिळालाय. भरणे यांनी जसं की पहिल्या संकल्पनाही केला. इंद्रापूरचं बारामतीसारखं विकासापूरक रूप इथं घडलंय, इथं दिसून आलेलं आहे. शेतकरी कुटुंबातला आहे. बारामतीरांनी जसं की विशेष अजितदादांनी मला इथं भरून प्रेम दिलं. आता माझं काम असेच इथं जसं की इंद्रापूरलाही तसंच जसं की घडवायचं आहे अशा मनोदय त्यांनी जसं की व्यक्त केला आहे. कृषी खात्यात गेला काही काळात झालेल्या गोंधळांमुळे खाते बदलवण्यात आलं आहे असं बोलत इथं जातात. त्यामुळे कर्जमाफीची घोषणा लवकरच होईल अशी शक्यता वर्तवलेली आहे. जसं की तुम्हाला संपूर्ण माहिती अजून समोर सांगतो. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. शेतकरी मित्रांनो, तर बघा जसं की दत्तात्रय भरणे यांनी कृषी मंत्री पदाची जसं की जबाबदारी स्वीकारली आहे. माणिकराव कोकाटे यांनी मंत्रिपद यांना भेटलेलं आहे. त्याच पद्धतीने आता जसं की कर्जमाफीची वाट बघणारे जे शेती पिकांसाठी शेतकऱ्यांनी इथं कर्ज उचललेलं आहे त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की जे कृषी मंत्र्यांनी जसं की कृषी खात्यामध्ये जो गोंधळ चालत होता तो गोंधळ आता आम्ही मिटवण्याचं इथं काम आम्ही चालू केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने जसं की आता लवकरात लवकर कर्जमाफी होण्याची शक्यता इथं दिसून आलेली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील आता चौकशीला लागले आहे. आता सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार नाही, त्याच पद्धतीने काही जसं की उर्वरित शेतकऱ्यांनाच इथं कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंट देखील इथं लागणार आहे आणि जसं की भरपूरशा शेतकऱ्यांची चौकशी होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांचं इथं किती लाखापर्यंत उत्पन्न आहे, किती लाखापर्यंत त्यांनी कर्ज काढलेलं आहे आणि खास करून इथं जसं की त्यांनी 10 लाखा 20 लाखापेक्षा मर्यादित इथं जर का त्यांचं इथं कर्ज काढलेलं नसेल तर त्यांना कर्जमाफीचा पूर्ण सरसकट लाभ होणार नाही, त्यांना फक्त एक मर्यादित लाभ होणार आहे. खास करून ज्यांचं वार्षिक उत्पन्न 10 लाखाच्या 5 लाखाच्या आतील असेल त्यांना ज्या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे, अन्यथा या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. आणि ज्यांच्याकडे पिवळे व केसरी राशन कार्ड असेल त्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आता जसं की कर्जमाफीची अधिकृत तारीख हे मिळवलेली नाही, परंतु इथं लवकरच कर्जमाफी होणार असल्याचं इथं सांगण्यात आलेलं आहे. कारण की बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलनाला देखील सफलता मिळालेली आहे. आता एक जसं की स्थापना इथं त्यांनी समितीची केलेली आहे, त्या स्थापनामध्ये भरपूरशा शेतकऱ्यांची चेकिंग प्रक्रिया इथं सुरू झालेली आहे. आता लवकरच कर्जमाफी होणार आहे. बाकी अशा पद्धतीची कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेतकरी मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कुठल्या जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला बघत आहे ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच कामाची व्हिडिओ जर का डेली पाहायची असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.